तर लोकसभा निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान आज झालं. देशामध्ये 102 मतदारसंघांमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान आज झालेलं आहे. यात राज्यातल्या पश्चिम विदर्भातल्या 5 मतदारसंघांचा समावेश आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राज्यात अंदाजे 55.35% इतकं मतदान झालंय, तर देशात अंदाजे 60% मतदान झालंय. पहिल्या टप्प्यातील मतदान आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालं होतं आणि सर्वाधिक मतदान हे Gadchiroli चिमूर मतदारसंघामध्ये 66.27% एवढं झालंय. देशामध्ये सर्वच भागात जोरदार उन्हाळा सुरू आहे आणि त्याचाही परिणाम मतदानावरती झाल्याचं दिसून येत आहे. मात्र काही भागात मतदान केंद्रांबाहेर रांगा लावून मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.